नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आपल्या रेड डायमंड जी नवीन लागण झालेली आहे चार महिन्यापूर्वी, तर त्या प्लॉटमध्ये आहे. तर बघू शकता, लागण करताना लहान लहान रोपटे होती, तर आता रोपटे चांगली वाढलेली आहेत, उंची चांगली वाढलेली आहे आणि काडी चांगली तयार होत आहे. तर आजचा व्हिडिओ काढण्याचं कारण, ज्या शेतकऱ्यांना आपले झाड रेड डायमंडचे झाड किंवा कोणतेही पेरूचे झाड असेल किंवा कोणतेही फ्रूट फळाचे झाड लवकर तयार करायचे असेल, तर खास करून पेरूचे झाड, तर त्यासाठी कोणती काळजी घेतली पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या झाडावरती वारंवार अशी कळी निघत असते आणि सेटिंग होत असते. तर बघू शकता, तर ही कळी दिसल्यानंतर लगेच आपण काढून टाकली पाहिजे, जेणेकरून ही जर कळी झाडावरती राहिली तर झाडाचे स्टोरेज, जे आपण झाडाची काडी तयार करण्यासाठी जे आपण जे मायक्रोन्युट्रिएंट सोडतो, जे खालून मटेरियल सोडतो, तर ते झाडाला न मानवता ह्या कळी वाटे वेस्ट जाते आणि त्याचा आपल्याला झाडाला फायदा जाणवत नाही आणि आपले स्टोरेज वेस्ट जाते. तर त्यामुळे झाडावरील ही जी कळी लागलेली आहे तर वारंवार काढून टाकणे, जेणेकरून आपल्याला आपल्याला वाटत नाही. जोपर्यंत झाड आपले मॅच्युअर झालेले आहे, चांगले तयार झालेले आहेत, तर तोपर्यंत आपल्या झाडावरती एकही कळी सेटिंग झालेली आहे, फुलावस्थेत असेल, कोणत्या अवस्थेत कोणतीही कळी ठेवायची नाही. आणि झाडावरती ही बुडावरती फूट बघू शकता, तर ही फूट ही आल्यानंतर वारंवार काढत राहायचं. तसेच मित्रांनो, आपले झाड तरच व्यवस्थित तयार होईल आणि मॅच्युअर होईल. तुम्ही जर झाडाला भार धरण्यास गडबड केली तर झाडाचा विकनेसपणा कंटिन्यू राहू शकतो आणि झाड लवकर मरू शकते. तर हे रेड डायमंडच्या व्हरायटीच्या बाबतीत आहे. आपली जर दुसरी व्हरायटी असेल, रेड डायमंड किंवा रेड गुजरात ही व्हरायटी सोडून दुसरी जर प्लांट असतील तर त्याला जास्त काळजी करण्याची गरज नसते. पण रेड डायमंड हे सेन्सिटिव्ह असते, ह्याची वाढ ही स्लो राहते, तर त्यामुळे ह्याची जास्त काळजी घ्यावी लागते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमच्या बागेत अशीच काळजी घेता का? घेत असाल तर नक्की कमेंट करा किंवा तुम्हाला को- तुमच्या बागेत कोणत्या अडचणी येत असतील तर आपण आपल्या पद्धतीने आपल्या माहितीनुसार ते सोडवण्याचा प्रयत्न करू. आणि आपण आपल्या व्हिडिओतर्फे, आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपल्याला जे अनुभव आले, आपण जे करतो आपल्या बागेसाठी ते आपण आपल्याला शेअर करत असतो, सांगत असतो. तर तुम्हाला त्या व्हिडिओचा, त्या गोष्टीचा फायदा होत असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करत जावा आणि शेअर करत जावा, जेणेकरून दुसऱ्या शेतकऱ्यांना त्या गोष्टीचा फायदा होईल. धन्यवाद.